लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील गंगापूर रोडवरील एका मोकळ्या जागेत अज्ञात तरुणाचा खून झाल्याची घटना घडली आहे. छातीत धारदार शस्त्रानं भोसकून त्याचा क्रूरपणे खून करण्यात आलेला आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान नाशिक शहरात एकाच आठवड्यात चार जणांच्या खुनाच्या घटना घडल्यानं प्रचंड खळबळ उडाली. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की गंगापूर ध्रुवनगर लिंक रोडवरील पाटीलवाडा मिसळ परिसरात असलेल्या एका निर्जन स्थळी झाडाच्या अडोशाला एका तीस ते पस्तीस वयोगटातील तरुणाचा मृतदेह आढळून आलेला आहे. या तरुणाच्या छातीवर, पोटावर धारदार शस्त्रानं अज्ञात व्यक्तींनी भोसकून खून केल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. याबाबतची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस अधिकारी हनुमान कोरडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्यासह पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस आता पुढील तपास करत आहे. दरम्यान नाशिक शहरात वारंवार खुनाच्या घटना घडत असल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.